त्या संगीतमध्ये जास्त नर्वस होतो then I was here. इथे कसं Retake मिळतं, तिथे Retake नव्हतं. तिथे जे झालं लोकांसमोर ते झालं. लव्ह स्टोरी तर खूपच पुढची गोष्ट आहे, पण हा जो एकत्र सहवास असणार आहे, त्यांची जी जर्नी असणार आहे ती आत्ता सुरू होते. लग्न, त्याचे सगळे फंक्शन्स हे I know सगळ्यांनाच बघायला खूप मजा येते, बट ह्या शोमध्ये फक्त ते नसून तर अ, जे काही घडामोडी घडणार आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत असं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सेटवर आणि तुमचा हिरो माझ्यासोबत आहे अक्षय. आकाश, कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त. बरं, खूप छान दिसतोस, छान लुक आहे आणि संगीत स्पेशल लुक आहे I guess.
That's right.
So संगीत स्पेशल लुकबद्दल काय सांगशील?
I think the credit goes to the creatives and the designer आणि ज्यांनी आमच्याकरता आउटफिट आणलंय. So thank you so much. I hope तुम्हाला आवडलंय.
नाही, छान दिसतो. साधारणतः किती वेळ लागला रेडी व्हायला?
रेडी व्हायला असं
आधी कोण झालं, वसू की तू?
नाही नाही मीच मीच युजली रेडी होतो लवकर, कारण मला जास्त वेळ लागत नाही. तिचे हेअर, मेकअप, ॲक्सेसरीज आणि that's understood, बायकांना जरा वेळ जास्त लागतोच. <laughs>
अगदीच, कारण ते तितक्या सुंदर पण दिसतात.
ॲब्सोल्युटली.
अं, पण मालिकेत संगीत असणार आहे, सो संगीत स्पेशल आम्हाला काय पाहायला मिळणार आहे? परफॉर्मन्स असणार आहे का किंवा काही ट्विस्ट येणार आहे का?
अ, तुम्ही जे काही बोलला ते सगळंच असणार आहे, कारण परफॉर्मन्सेसही असणार आहेत आणि अ, काही ट्विस्ट अँड टर्न्सही असणार आहेत. अ, कारण ट्रॅक आता एक खूप इंटरेस्टिंग मोड पे आके रह गया है. सो <laughs> हां, so the lot of things happening. आता कोणाकोणाचे परफॉर्मन्सेस आहे मी सांगणार नाही, but there lot of surprises there as well.
तुझा आणि वसूचा असणार आहे का?
Yes, माझा आणि वसूचाही परफॉर्मन्स असणार आहे आणि अजून काही लोकांचाही असणार आहे. अँड काही सरप्राईज ट्विस्ट आहेत, काही सरप्राईज एंट्रीज आहेत. सो I think तुम्हाला आवडेल बघायला.
अगदीच. पण ना आता सुद्धा संगीत आहे आणि अ, खरं जसं असतं रिअल लाईफमध्ये तसं सगळा सेट पण सजलाय, त्यामुळे तुझं संगीत तुला आठवलं का?
हो, डेफिनेटली आठवलं. अ, पण हो, मी त्या संगीतमध्ये जास्त नर्वस होतो then I was here.
का?
इथे अरे खूप असतात तिकडे बटरफ्लायज. इथे कसं Retake मिळतं, तिथे Retake नव्हतं. तिथे जे झालं लोकांसमोर ते झालं. पण हां, प्लस डान्स करायला तर मला मजा येते. So it was it was fun.
अगदीच. पण तुझ्या दोन मुली सुद्धा आहे, सो त्यांच्यासोबत तुझं काय असणार आहे का? बाप लेकींचं काय मला स्पेशल बघायला मिळणार आहे का?
नाही, स आमचं असं एकत्र डान्स परफॉर्मन्स नाही आहे. त्यांचा वेगळा आणि माझा वेगळा आहे. सो काही म्हणजे ट्रॅकमध्ये असं आहे की we it's not a संगीत जे आम्हाला प्लॅन्ड आहे किंवा मला माहिती आहे, हे आमच्याकरताही सरप्राईज आहे. सो हां, तो it's quite interesting.
बरं, आता मी ना प्रोमोज बघतो, त्यामध्ये तुझी आणि वसुंधराचं कन्व कन्व्हर्सेशन बघतोय किंवा कुठेतरी जवळ येत आहेत, पण अ, जसं प्रेक्षकांना हवंय किंवा त्यांचं तुमचं लग्न होतंय पण तरीसुद्धा प्रेम अजून झालेलं नाहीये, सो ते साधारणतः कधी बघायला मिळणार आहे किंवा किती वेळ वाट पाहावी लागणार आहे?
आत्ता तसं बघायला गेलं तर आत्ता we are around sixty seventy episodes old, but खरा शो हा आत्ता सुरुवात होतोय असं म्हणता येईल, कारण अ, ॲक्च्युअल स्टोरी जी आहे आमची ती इथून सुरुवात होणार आहे. तर लव्ह स्टोरी तर खूपच पुढची गोष्ट आहे, पण हा जो एकत्र सहवास असणार आहे, त्यांची जी जर्नी असणार आहे ती आत्ता सुरू होते. तर आय म्हणजे जेवढं मी ऐकलंय खूप सुंदर आहे आणि I hope ती लोकांनाही तितकीच आवडेल.
अगदीच, जसं की म्हणाले तुझं खऱ्या आयुष्यातही लग्न झालंय नुकतंच. सो आता जेव्हा तुझी पार्टनर बघत असेल मालिका किंवा जे काही ट्रॅक्स, सो तिच्याकडनं काही टिप्स मिळतात का? कारण ती सुद्धा ऍक्टर किंवा आता संगीत आहे, सो मुलींचं युजली असतं की परफेक्ट झालं पाहिजे असं काही.
नाही, तिला मी जेव्हा कपडे घातले त्यानंतर मी तिला व्हिडिओ कॉल केलं, she saw and she said like मस्त लग रहा है. So that is about it. बाकी हो, मी म्हणजे कामाच्या संदर्भातही बोलतो एकमेकांशी, काही गोष्टी डिस्कस करतो. बट हां, असं लग्नाचं जेव्हा असं काही सिक्वेन्स होतं ना, तर मेन असतं ते क्या पहना है बता, कसा दिसतोयस तू दाखव आधी. So yeah, she is happy with what I am wearing.
अगदीच, आणि अ, खरंच खूप छान दिसतोस. Thank you so much. खूप छान वाटलं गप्पा मारून. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी फक्त हेच सांगेन की अ, लग्न, त्याचे सगळे फंक्शन्स हे I know सगळ्यांनाच बघायला खूप मजा येते, बट ह्या शोमध्ये फक्त ते नसून तर अ, जे काही घडामोडी घडणार आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत असं मला पर्सनली वाटतं. मला करतानाही खूप मजा येते, तर I am sure तुम्हालाही ते तितकंच आवडणार आहे, तर अ, बघत राहा.
अगदीच, आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत. Thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.